नमस्कार मित्रांनो, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या काजर शंकरपटामध्ये या टीमची जोडी विजय झालेली आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. अं, तत्पूर्वी शुभेच्छा सर विजय झाल्याबद्दल. अं, परिचय द्या.
मी महादेव मनोहर हटवादे, मुक्काम पोस्ट काजरसर, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर.
काय सांगाल आजच्या जोडीबद्दल?
ये ना पुन्हा. आजच्या जोडीबद्दल म्हणजे आम्ही खूप अ, दिवसापासून मेहनत घेतो. तसं म्हणला तर दसऱ्यापासून मुलं वगैरे शक्ती वगैरे संपत लागते.
घेऊन घेतो मग.
वेळेवर पाचकार वगैरे भेटत नाही कोणालाही बसून आम्ही बैल तयार करतो.
बैलांचा परिचय द्या ना.
बैलाच्या नावाने हा नंदी आणि हे बोडी.
हम्म.
हा माझा बैल आहे आणि हा माझ्या सोबत्याचा बैल आहे, ठेरकर आयंद्र लक्ष्मण ठेरकर.
कशी जोपासना करत असता मग पटासाठी?
स्वतःसाठी जोपासना म्हणजे यांना खिलाई वगैरे, दूध पाणी आणि ते इंजेक्शन वगैरे, डॉक्टरची सल्ला वगैरे, बैलांची तब्येत वगैरे तपासून नाही का
दूध पाणी
हम्म.
डॉक्टरची सल्ला घेऊन आम्ही दवाई सांगते डॉक्टर साहेब ती वगैरे देत
हो.
झाला.
अं, किती शंकरपटामध्ये विजय झाला?
आमची ही जोडी आता पहिला शंकरपटात पहिला शंकरपटात दोनदा विजयी झाली. याच्या अगोदर पण अं, सहा दिवसा सहा सात दिवसाच्या अगोदर अं, एक गण विजय झाली. दुसरा खेळ या जोडी याच वर्षी हे नवीन गोरे काढले आम्ही.
हम्म. काय सांगाल, एवढी मोठी पब्लिक आजची शंकरपट बघण्यासाठी आली, अं, तुमची विजय काय सांगाल?
मी कमिटीचा माणूस आहे आणि असाच साथ देत राहते पब्लिक आम्हाला नाही का आणि चांगला साथ देत आहे. जवळपास आमचा आठ ते दहा दिवस झाला पण चालू आहे आता. पब्लिकही आम्हाला काही त्रास देऊन नाही राहिले. साईडला हा म्हणला तरी गाडीच्या बाजे साईडला होऊन जातात चौक्यात.
हो.
हो.
अं, आणखी कोणते बैल आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे एक अं, लाका बैल आहे आणि एक चंद्र आहे. त्या त्या दिवशी खेळ झाला तो पण आम्ही विजयी झालो.
हम्म.
हो.
मोठे
आणि इथं म्हणजे आता आज म्हणजे माझे ड्रायव्हर होते भाऊ.
हम्म.
याच्या अगोदर मला मेहनत घेऊ लागले रामू पाटील धुळे अडेगाव. हो, यांची मेहनत अं, बरीच.
कोणकोणत्या पटात जाता मग?
आम्ही आता सर्वच पटामध्ये जातो पाहिले. हे जोडी वगैरे म्हणजे आता याच वर्षी पहिला वर्ष आहे, ते याच्या नंतर वगैरे नेऊ शकू.
दोन
हो, तीरपूर तिकडा वगैरे हे आपल्या जवळपास ते आम्ही नेतो.
काढा.
काय सांगाल आणखी पटाविषयी?
हा चांगला आहे, पण प्रामाणिकपणाने केला पाहिजे. अतिरेक करू नये कोण्या माणसाने, नाही का? पद्धतशीर केला तर चांगला शौक आहे.
कधीपासून म्हणजे हा बैल मग आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे हा म्हणजे या वर्षीच निघाला. मला आजोबापासूनची शौक आहे. माझे आजोबा, बाबा आमच्याकडे एक चांगला बैल निघाला होता पहिलं. तो आमच्या मामाकडे होता शौक आहे.
कोणकोणत्या सुधारणा व्हाव्या वाटते पोटामध्ये?
पटामध्ये सुधारणा म्हणजे तशी साथ दिली तर आपण जो जो नवीन करूशी वाटतो तो तो पंच कमिटी करेल. हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
नाव कसं काय?
माझं रोहिदास, मी रोहिदास दयाराम कांबळे, मुक्काम प्रदेश गोविंदपूर, तालुका नागपूर, जिल्हा चंद्रपूर.
काय सांगाल विजयाबद्दल?
काय काय नाही, विजय आम्ही खूप खुश आहोत. विजय झाला.
नाव सांगा फक्त.
तू घे ना.
हा, परिचय सांगा.
तू बोल ना, तू
पुन्हा
मुंबई यशवंत हातेकर, रवेगाव पवनी, काजरकर,
पुन्हा बोल ना थोडस. मलाही मस्त छंद आहे.
अं, काय सांगाल तुम्ही?
हे माझे
मी ते मालक.
काय बोलायचं आहे ना, काय कशी
बोल
विजयाबद्दल सांगा.
विद्यात आपण आनंद आहोत. आपल्याला त्या गावातल्या यांच्या जोड्या जोड्या होते ना, त्यात आपल्याला परिचय नाही काहीच.
बोल ना दोन शब्द, परिचय द्या असा.
ते आपल्या त्या गावातल्या गावात आपल्याला काही टेन्शन नाही, ते काहीच नाही. आपल्याला विजय खरेदी होती, ते ते झालं
मनोरंजन म्हणून जोडी लावण्यात आली.
म्हणून रंजन म्हणून आपण केलं.
तेही पार्टी विरोधी नाही काही, आम्ही विरोधी नाही.
ते पार्टी विरोध नाही ना काही नाही. तर सध्या ते आमचे जे भाऊ बंधच आहेत, भासे भासे आहे ते
गावात
हा, हा.
बस.
गावात गावात एक आपल्या shankarpatat रोजची एक जोडी सुटली पाहिजे बा, अशा पद्धतीने आम्ही नाव सांगा.
हा प्रॉब्लेम आहे.
नाव सांगा.
उमेश आंध्रा खेडकर.
हा, कोणता बैल आहे? नाव काय आहे?
बॉडी
बॉडी बॉडी.
आणखी कोणते बैल आहेत मग?
एकच आहे.
एक लाखामध्ये
एक आहे ना पुन्हा चंद्रिया.
धामना.
आजच्या विजयाबद्दल
बोलून द्या.
आनंद आहे.
आनंद आहे.
ठेवू नको, खूप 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 आनंद झाला. जोरानं
माझ्या आवाज काढणार, जोरात आवाज काढणार, पहिला माझी आवाज काढणार.
आणखी कोण कोण?
हे म्हणणं नाव सांग, नाव सांग रे.
अं, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आजच्या काजरसर shankarpatमध्ये जोड विजय झाली त्यांची मुलाखत जाणून घेतली. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्व चॅनलवरती शेअर करा, सर्व ग्रुपवरती पाठवा. धन्यवाद.